नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आत्ता इथे तुम्ही बघू शकता की आपण गौरी आणायला जात आहोत आणि तुम्हीसुद्धा आमच्यासोबत येत आहे. तर नेहमी मी माझ्या व्हिडिओमध्ये गौरी का आणतात, गौरींचे महत्त्व काय असते, गौरीची आणताना काय पूजाविधी करतात, परत त्या कशा प्रकारे आणल्या जातात, ह्या सगळा मी ना नेहमी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत असते. तसंच आज मी जे जुने सबस्क्रायबर आहेत तर त्यांना तर माहितीच असेल ह्या सगळ्या गोष्टी. तर आज मी जे नवीन आहेत ना त्यांच्यासाठी परत एकदा एकदम डिटेलमध्ये सांगत आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल आणि चला मग बघूया आता पुढे. आता आम्ही आता तर खडकावर आलेलो आहोत. तर आता पुढे कशी गौरींची पूजा केली जाते, गौरी कशा आपण घरी घेऊन जातोय ते बघायचं आहे. गौरी ही कोकणामध्ये ना पाण्याच्या ठिकाणाहून ठिकाणाहून आणली जाते. पूर्वी नदीवरून, विहिरीवरून ग गौरी आणली जायची, अजूनही तसेच आहे. म्हणून आम्ही आमच्या जवळपास पाण्याची जागा आहे, म्हणजेच खडक बोलतो आम्ही त्याला, म्हणजे जिथे डोंगरातून नैसर्गिक पाणी वाहत असतं तिथून आम्ही गौरी आणतो. आणि समोर जी ही वनस्पती दिसते ना तुम्हाला, ती तिरडा वनस्पती आहे. कारण तिरडा ही गौरीच्या स्वरूप मानले जाते आणि तिरड्याच्या स्वरूपात गौरी ही आपण शुभ पावलांनी घरी घेऊन जातो. आणि कोणत्याही शुभकार्याची पूजा करताना सुरुवात करताना आपण गणेशापासून सुरुवात करतो आणि त्याचबरोबर आपण तिथे रांगोळी काढतो आणि गणपतीच्या स्वरूपात म्हणजेच आपण विड्याच्या स्वरूपात मांडतो. इथे विडा मांडलेला आहे आणि त्याचबरोबर नैवेद्यासाठी आपण गूळ साखर काही घेऊन येऊ शकतो. तर इथे आता ना गौरी स्थापनेची आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आई तुम्हाला दिसत असेल की जी तिरडा वनस्पती आहे ना, तिची मुळं आहे ना ती पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतात आणि मग ती एक तिथे त्या खडकावरती आपल्याला आपण येताना शेण किंवा रांगोळी वगैरे सगळं घेऊन येतो. तर माती, शेण नसेल तर तुम्ही मातीने ती जागा सारवून घ्यायची, त्याच्यावर रांगोळी काढायची, ती वनस्पती तिथे उभी करायची आणि मग आपण तिची पूजा करायला सुरुवात करतोय. तर आता इथे आम तेच चालू आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. आता विड्यावर गणपती स्वरूप सुपारी ठेवून त्यावर आपण पाणी शिंपडा शिंपडून प्रथम विड्याची पूजा करून घ्यायची आहे, हळद कुंकू वाहून, आणि त्यानंतर तिरडा वनस्पतीची पूजा करायची आहे. हळद कुंकू वाहून वाहून त्याची आरत करायची आहे. आता गौरी ही तिरड्याच्या स्वरूपात तर प्रत्येक भागात ना प्रत्येक कुटुंबात आपल्या परंपरेने बसवल्या जातात. प्रत्येक कुळाचाराच्या प्रमाणे त्यांची स्थापना केली जाते. मराठी संस्कृतीची विशेष ओळख असलेल्या मोठ्या धूमधडाक्यात साजरा केल्या जाणाऱ्या गौरी उत्सवामध्ये ना तिरडा वनस्पतीचे खूप महत्त्व आहे. जंगलात झाडाझुडपांच्या खाली भरपूर प्रमाणामध्ये वा वाढते. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्येच ही वनस्पतीना जास्त प्रमाणात म्हणजे कोकण व दख्खनच्या पठारावर आढळली जाते.
तर ना गौरीची पूजा व आव्हान का केले जाते? तर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रियांना भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौरींचे पूजन करतात. एकाना पौराणिक कथेनुसार असुरांचा त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया सौभाग्य प्राप्त करण्यासाठी गर गौरीला ना शरण गेल्या, तिची प्रार्थना केली. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठ गौरींचे व्रत करतात. गौरी किंवा महालक्ष्मीचे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते, म्हणूनच यांना आपण ज्येष्ठ गौरी पूजन असे बोलतो.
तुला पान दे कसलं तरी.
विरंगवाला मीठ नाही खात. हम्म. भोजले आहेत पण ते आहे ना सटकते, सुळसुळते साडी.
कोकणातील गणेशोत्सव ही कोकणवासियांची सांस्कृतिक अस्मिता आहे. गणेशोत्सव महाराष्ट्रासह जगभरात साजरा हो होत असला ना तरी गणेश कोकणातील गणेशोत्सवातील पारंपरिक गौरीपूजन व पारंपरिक वौसा सण खूप प्रसिद्ध आहे.
बाबा हाय, बाबा कुठे गेला?
गौरीपूजनाच्या अनेक पारंपरिक प्रथा व विधी कोकणात प्रचलित आहेत. तर त्यासाठी या गौरी गणपतीच्या सणासाठी मुंबईहून, पुण्याहून अनेक चाकरमाने आपापल्या गावी येतात. सर्वसाधारणपणे गणेश चतुर्थीच्या ना तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते. गौरीच्या आगमनासाठीचे व पूजा साठीचे विधी ठिकठिकाणी निरनिराळे आहेत. गौरी व गणपती हे दोन्ही निसर्ग देवता मानण्यात येतात. अनादी काळापासून मानव निसर्गाची विविध रूपात पूजा व उपासना करत आला आहे. गौरी व गणेश पूजन हे देखील निसर्ग पूजेचेच प्रतीक आहे. गौरी ही निसर्ग देवता असून तिचे वास्तव्य निसर्गातील पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांजवळ असे असते असे मानले जाते. म्हणूनच हा गौरीपूजन हा प्रामुख्याने स्त्रियांचा सण आहे. कोकणातील स्त्रिया गौरी पूजनासाठी खूप तयारी करतात. गौरी आगमनाच्या दिवशी सुवासिनी स्त्रिया व कुमारिका पारंपरिक व पिढीजात ठरलेल्या पानवट्यावर जातात. नदी, विहीर किंवा गावातील तळ्याकाठी गौरी आव्हान पूजा करण्याची पारंपरिक प्रथा आहे. गौरी आणण्यासाठी ना जाताना गावातल्याच पारंपरिक कारागिरांनी बांबूंपासून बनवलेल्या बनवलेल्या रोवळीत हळद, तेरडा, आगाडा यांचे एक एक रोपटे घेतात. या रोपट्यांनाच गौरीचे प्रतीक मानतात. रोवळी हे बांबूंच्या बारीक व पातळ काड्यांपासून विणकाम केलेले सच्छिद्र उबड भांडे असते. पूर्वी या रोवळीचा दैनंदिन वापरात ना महत्त्वाचा वाटा होता. दररोजच्या जेवणाच्या भातासाठीचे तांदूळ धुण्यासाठी, भाकरी कण्या कण्या धुण्यासाठी व इतर धान्य धुवून वाळवण्यासाठी अशा रोवळीचा वापर होत होता. मात्र आता कालाच्या ओघात ही रोवळी ना कालबाह्य झाली असून गौरीचा सण, लग्नकार्य वगळता इतर वेळेस या रोवळीचा वापर आपल्याला आढळत नाही. तर आम्ही तर सुपातूनच गौरी आणतो. जसं तुम्ही बघता की सुपात सगळं आम्ही साहित्य घेतलेलं आहे आणि आम्ही आणणार आहे गौरी त्या ख खडकावरून आणणार आहे. तर आमच्या इथे जवळपास नदी वगैरे नाही आहे. तर खडक अशी जागा आहे की डोंगरामधून झरे वाहत येतात आणि आपल्याला गौरी ह्या पाण्याच्या ठिकाणाहून आणायच्या असतात, म्हणून आम्ही तिथूनच गौरी आणतो.
तर ना ह्या सुपामध्ये किंवा रोवळीमध्ये काय काय साहित्य घेतले जाते? पानाचा विडा घेतला जातो, शेण, अगरबत्ती, करंडा, रांगोळी, फुले, पाण्याचा तांब्या वगैरे साहित्य घेऊन ना सुवासिनी स्त्रिया व कुमारिका पानवट्यावर जातात. सोबत छोटी मुले देवाची घंटी वाजवत असतात. या दिवशी पानवट्याचा परिसर सर्व मुलांच्या घंटीवादनाने दुमदुमून जातो. पानवट्यावर गेल्यावर सर्व स्त्रिया आपापली जागा ठरवून ना ती जागा गोलाकार शेणाने सारवितात. सारवलेल्या गोलाकार शे जागेत छान वेलबुट्ट्यांची रांगोळी काढतात. यानंतर गौरी आगमनासाठीच्या पूजाविधीसह सुरुवात होते. यावेळी सर्व स्त्रियांना गौरीची सामूहिक गीते गातात. सारवलेल्या व रांगोळीने सजवलेल्या जागेत रोवळीतील रोपे ठेवून रोपे ठेवून सर्व स्त्रिया या रोपट्यांची व विड्यांची विधिवत पूजा करतात. पूजेनंतर सर्व स्त्रिया गौरी देवतेस आव्हान करून पूजेच्या केलेल्या रोपट्यांमध्ये सूक्ष्म प्रवेश करण्याची प्रार्थना करतात. विवि विधिवत पूजेनंतर ना गौरीने प्रवेश केलेली रोपटे रोवळीत परत श्रद्धापूर्वक ठेवून विडा पानवट्यातील पाण्यामध्ये सोडतात. सर्व स्त्रियांनी पाण्यात सोडलेले पाण्या पानाचे विडे पूर्वी सोबत गेलेली छोटी मुले ना गोळा करत असत. आता सर्रास हे विडे कोणीही उचलत नाही. आता पाण्याचा विडा पाण्यात सोडल्यावर तेथील पाण्याची चूळ तोंडात भरून सर्व स्त्रिया आपापली गौरीची रोवळी घेऊन घराकडे निघतात. घराची पायरी चढेपर्यंत तोंडातली पाण्याची चूळ ना सोडायची नसते. वाटेत बोलण्यासाठी अजिबात तोंड उघडायचं नसते, अशी पारंपरिक प्रथा आहे. घराच्या पायरीवरून घरात प्रवेश करताना मागे वळून ती चूळ बाहेर सोडून या स्त्रिया गौरीची रोवळी ही गणपती बाप्पाजवळ विधिवत ठेवतात. मध्यंतरांच्या वाटेत पानवट्यावरून घरी येईपर्यंत सोबतच्या छोट्या मंडळींचे घंटीवादन सुरूच असते. गौराई देवीचे आपल्या घरात आपल्या लाडक्या बाप्पासह भेटावयास त्याची खुशाली घेण्यासाठी आता आपल्या घरात अवतरली आहे. आता ती आपल्या गणेश बाळाचे लाड करण्यात मग्न होईल आणि या श्रद्धेने सर्व स्त्रिया दुसऱ्या दिवशीच्या गौरीपूजनाच्या तयारीत रमून जातात. आता आपण जी गौरी घेऊन आलेलो आहोत ना, तर ती वाटेमध्ये जाताना जेवढी घरं आहेत ना, म्हणजे गौरी मूळ स्थानी मूळ स्थानी तिच्या जायच्या अगोदर वाटेत जेवढी घरं असणार ना, त्या सुवासिनी बायका दारात तिची पूजा करणार, आरत करणार आणि मग तिथून ती प्रत्येक घर घेत घेत आपल्या मेन घरामध्ये जाणार आहे. तर असा छोटासा प्रयत्न होता माझा तुम्हाला गौरी आव्हान, गौरीची पूजा ती कशी करतात, कोकणातला सण कसा असतो, तो कशा प्रकारे आम्ही साजरा करतो हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला असेल केला आहे. I hope तुम्हाला ते समजलं असेल. नसेल समजलं तर तुम्ही तुमच्याकडे गौरी कशा प्रकारे पूजल्या जातात ते तुम्ही आमच्यासारख्या सुपामधून आणता का, म्हणजे तिरड्याच्या स्वरूपात आणता का, की तुम्ही खड्यांच्या स्वरूपात आणता, ते मला तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये सांगू शकता. आणि अजून जर तुम्हाला काही सुचवायचं असेल तर तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये मला सांगू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून काय समजले किंवा तुमचे काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला विचारू शकता. आणि तुम्ही ही माझी व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा मला सांगितलं तर मला नवीन नवीन व्हिडिओ बनण्या बनवण्यासाठी ना स्फूर्ती मिळते आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येईल.
हो दे, फुलं घातली नाही ना.
आता नेसवायची नाही ना, अजून टाइम आहे ना ग.
तुम्हाला काय माहिती? अरे ते गेली इकडून वरडत.
कधी आम्ही नाही बघत ती गवर नेसवायला बिसवायला बघायला. चल जगाचं झोपते आपण जाऊ. चल आपल्या आल्या होत्या. या या ते का पाहुणा आले. ये बसा. ए, पोरगे न- अरे मांडवकर येत नाहीत काय?
नवरा कुठे गेला?
मांडवकर नाही येत काय?
कुठं चालला?
ते पाहुणे बिचारे आले.
नवरा तुझा मला म्हणतोय मी घेऊन येतोय माझ्या बायकोला.
कोण अनिल? अनिल
खेळत गेला ते कोसंबडी गेला ठेवला मी.
कोसंबाडी गाडी आली कुठं अजून?
हा चल बघायला कशी नेसवते जा. चल काय निस्ताव निस्ताव जा.
जा लवकर साडी नेसू जा.
झोपायचं.
हा जावा नाही म्हणता.
तिचा नवरा नाही आला जेवायला, त्याला टाकून आलं.
हो ब- मग बा- बाबाचा आला त्याला ठेवला आणि त्याला वाटलं ती गाडी ही लवकर येते, तर ती ही याची लवकर आली ती राहिली.
आम्ही इकडे आणलं तिला. अहो ह्या गाडीचं टायमिंग काय आणि चार वाजता आली या गाडीला. या गाडीचं टायमिंग नाही.
हो ना, मग ते दा- दादासला तशीच ठेवली मा- मा- दादासनी. तो काय आला तो आले या आला समीर.
हा काय आला?
गाडी आली का रे?
जा, जा,
येतेस ना आता घरात गाणं म्हणजे
धरा बाबा साखर धरा रे.
सावकाश जा रे बाबा.
गाणं पण लावणार
अहो, पण ए, साखर खाल्लीस काय?
तुला बोलवत होतो ना बाबू. सावकाश सावकाश.
सावकाश पाणी बघ.
मी येते ना.
संपला.
अगं ते नाही, माझ्या चपलेमुळे झालं. आता ते सुकलं पाहिजे लवकर.
मोरया. गणपती इकडे इकडे ताई ताई थांब ताई आरती करायला.
इकडे इकडे इकडे.
शेजारी थांब तू.
पडशील पडशील.
माझ माहेर मोलाचं काय सांगू सासर हे.
इंद्राच्या दारात गौर सासरला आली,
मोरया.
सासरला आली.
थांब थांब.
चार पाच घरं घेणार आणि मग जाणार सगळ्यांना भेटत भेटत.
सासरला आली. आत्ती जेवील उद्याला जाईल हरणीच्या चाली. आली गबर आली, सोन पावली आली.
मोरया मोरया.
चल खेळू झिम्मा
गवर गणपती.
झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा. ही झांजर बोले झम्मा झम्मा, हा ढोल वाजतो ढम्मा. ही झांजर बोले झम्मा झम्मा, हा ढोल वाजतो ढम्मा. चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा. गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग, उजवा डावा हात हलू दे सुपही नाचवा
ओ वहिनी, इकडे हो. ती व्हिडिओ.
ठीक आहे.
ग.
काय वहिनी, बरं आहे?
बस, हा, बस बस झालं. ए बिलो, संपलं बस.
मगाशी आलते तुम्ही दवाखान्यात गेलता आलते.
चांगलं
आणि तिकडे शोची झाड आहेत ती.
खाली.
मोठ्या काकीने उजवा बाजूचा आलेला का नाही?
काय वाजवतो?
हा?
गवर गणपती.
हो मामीनो, घरी आव ना? हो, चाललाय. अरे घेऊन ये घरी. हो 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 तुम्हाला आलेत का?
अगं बाई, पिंडी झाली ना.
सर्व आले.
सगळे आले. नाही तर इकडे
हा.
तू बी गेली होती.
मला नेल्याशिवाय पोरी जातील, मला नेल्याशिवाय पोरी कुठे जातील? इथं आल्यापासून ना.
गणपती कधी आला?
हो.
तुम्ही ऐका, तुम्ही इथलाच जा.
अजून पण आमच्याकडे नेऊन लावतात तिकडं. सकाळी पाण्याला निघाली की ती आता गवत लावायची, दोन दोन तीन तीन गौरी लावून ठेवायची.
लाईट लावा, लाईट लावा. बाई इकडे उभी राह. ए.
सगळे उपटून नेले असेल, तिथे लावले असेल तरी चाललं असतं.
सकाळी जाईल कोण लावायला?
अण्णा तिला वजन नको जरा.
येताना आपली एक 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 यंदा चाळीस तिथं असेल तिथं पण नाही. माझ्या हातात ठेवलं.
हा काय?
हौस नाही ना? तू कशाला घरात केला?
वैभव.
हा? असाच.
बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायाला, गाडी येईल न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला.
आता पुढे या. आता त्या बाबांनी ताकद दिली. आता चाल.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
तरी
मंगल मूर्ती.
गणपती
चालू आहे, चालू आहे.
छाप काढलं नाही.
तिला पण सांगितलं.
गौरी जेव्हा घरात आणतात तर तेव्हा ना आपापल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबरठ्यातून आत आणताना जिच्या हातात गौरी असतील ना त्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुतात आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायचे असतात ना त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे उम उमटवले जातात आणि गौरीचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने किंवा घंटेने वा वाजवत आवाज केला जायचा. यानंतर त्यांची स्थापना कर करण्यापूर्वी ना त्यांना घरातील समृद्धी, दुःख दुभत्यांची जागा इत्यादी गोष्टी दाखवण्याची प्रथा आहे. तेथे त्यांचे आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना आपण करतो. काही ठिकाणी लोक तर तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात, जसं आपण आता घेऊन आलो, व तिच्या पा तिच्यावर मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्याने सजवतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे आणि ही खास करून आपल्याकडे असते. तर आता ही जी आपण गौरी घेऊन आलेलो आहोत ना ती आपल्या घराच्या आड्याला दाखवली जाते. त्याच्या पाठचं मी तर तुम्हाला महत्त्व सांगितलंच आहे की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात ते सगळं साजरं केलं जातं. तर इथे आड्याला लावून ना मग ही आपण जी तेरडा आणलेली आहे ना गौरीच्या रूपामध्ये, तर ती आपण गौरीच्या मूर्ती म्हणजे मुखवट्याच्या पाठीमागे किंवा गौरी जी जिला जी साडी नेसवली जातात तर तिच्या पाठीमागे मग ती ठेवली जाते आणि अशी गौरीची स्थापना होतात. तर इथे आता आई गौरीचा म्हणजे पूजेची तयारी चालू आहे. पहिले एका का लाल वस्त्रावरती ना तांदळांची रास ठेवली जाते, त्याच्यावरती सुपारी, हळद कुंकू वाहून मग गौरीला स्थापन केलं जातं. त्याच्यानंतर मग जी घरातली मेन स्त्री आहे ना तिच्या हाती ना तिची ओटी भरून पूजाविधी पूर्ण करायची आहे आणि मग जसं आपल्याला सजवायचे आहे तशा प्रकारे आपण गौरीला वेगवेगळ्या पद्धतीने सजवू शकतो.
पिशवी ठेवून दे, उद्याला लागतील.
ती ओढ कशी आवरू, ती ओढ कशी आवरू, गोड कौतुक करवूनी घ्यायला, गोड कौतुक चढवून घ्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
गौरा गौरी
गोंधू येईल माहेरी न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायाला गौरी गणपतीच्या
मम्मी, जरा फुलं ह्याची तिळाची, आता पाऊस नाही तर आणले.
आहे ना इकडे.
सणाला.
माझा हा हार घालू की नको? मग घाल आता.
गौरी गणपतीच्या सणाला.
मग इथं सांगितलं ना तिळाची फुलं माझ्याकडे आहेत म्हणून. ही ह्याची शोची आहेत.
गौरी गणपतीच्या सणाला. गौरी गणपतीच्या सणाला.
आणि मग आहे ना तिळाची फुलं ना अशी विहिरीत ना अशी सगळे करायची. हम्म. त्याच्यावर हार ठेवायचा.
आली सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली.
हम्म. हम्म.
आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली.
काकाला दे हे बघ. बघ जय बाप्पा.
आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली ग बाया आली सोन पावली आली, आली ग बाया आली सोन पावली आली.
नको घेऊ का नको?
तर अशी आमची गौरी सुंदर मस्त आम्ही थाटामाटाने घेऊन आलो, तिला मस्तपैकी नटवलं आहे. आणि आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
चला बाई चला ग खेळूया फुगडी.